पावसाचा खूप पाऊस झाला आमच्या इथं हो का, असं वाहतंय पाणी दारातून, बघू शकता. गुड मॉर्निंग सगळ्यांना. हे दूध तापाय ठेवलंय, इथं मस्त आपला चहा झालाय, बघू शकता मस्त उकळलाय. इथं कढई गरम करायला ठेवली. आज आपण मस्त शिरा करणार साजूक तुपातला. इथं रवा घेतलाय, साजूक तूप घेतलंय आणि इथं काजू बदाम घेतल्यात. मस्त आता आपण दोन तीन चमचे टाकून घेऊ तूप, बघू शकता सगळं टाक. मस्त आता शिरा टाकू. आता हे तुपात आपण शिरा टाकून घेतला. आता तिथं मस्त आपण रवा टाकून घेतलाय तुपात आणि चांगला मंद आचेवर चांगला भाजून घ्यायचा आता मस्त लालसर होईस्तोवर. आपला शिरा चांगला होईस्तोवर चहा पिऊन घेतो तोपर्यंत आपण. हां बघू शकता मस्त आपला छान लालसर होत आलाय. बघू शकता मस्त आपलं झालाय भाजून. काढू आपण का अगं काजू बदाम टाकू आता हे. अगं हे किती जवळ होते असं. काजू बदाम टाकू आता तुपात, भाजून घेऊ चांगलं. तर चांगलं तुपात भाजून घेतलं, शिरा टाकून घेऊ, रवा टाकू रवा पुन्हा एकदा परतून घ्यायचा ह्याच्यात. साखर टाकू आता, तुम्हाला गोड हवं तर तेवढं टाका. आता पाणी टाकू, आता झाकून ठेवू आपण त्याला, वाफ काढून घेऊ. बघू शकता आपला मस्त शिरा झालाय, मऊ लुसलुशीत एकदम. इथं बघू शकता आपला मस्त शिरा झालाय सत्यनारायणाच्या पूजेसारखा, बघू शकता खूप छान झालाय, बघू शकता आता मस्त शिरा झालाय.